समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारार्थ दहिवडीतील बाजार पटांगण मैदानात माजी केंद्रीय मंत्री शरदराव पवार यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रभावी भाषणात उपस्थित श्रोत्यांनी चांगलीच दाद दिली. यावेळी मोहिते पाटील म्हणाले, निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे, तो सर्वांना आनंदानं साजरा करू द्या. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सत्ताधारी दहशत करत आहेत. तुम्ही जनतेचे नोकर आहात, खाजगी कोणाचे नाही. चुकीच्या पद्धतीनं वागाल तर याद राखा, निवडणूक काळात प्रशासन एकतर्फी वागले तर जिल्हाधिकारी एस पी कार्यालयावर उपस्थित सर्व जमावाला घेऊन मोर्चा काढला जाईल असा सज्जड इशारा दिला. त्याचबरोबर डी वाय एस पी मॅडम इकडे लक्ष द्या असं म्हणत बिदाल आणि म्हसवड येथील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांवरील अन्यायाचा जाहीर निषेध केला. यावेळी उपस्थितांनी शिट्ट्या वाजवून टाळ्यांचा कडकडाट केला. दरम्यान वडूज येथील सभेमध्ये बोलताना खासदार मोहिते पाटील म्हणाले, नगरपंचायत हद्दीतील कामासाठी केंद्र सरकारचाही निधी येत असतो. वडूजमध्ये विकास कामे करत असताना मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची चर्चा आहे. या संदर्भात लेखी तक्रार द्या. भ्रष्टाचार करणारे पदाधिकारी आणि अधिकारी यांचा करेक्ट कार्यक्रम लावतो. आता घाबरायचे दिवस नाहीत. आता ब्रिटिशांचं राज्य नाही. आम्ही हंबीरराव मोहित्यांचे वारसदार आहोत. या भागाशी आमची पारंपरिक नाळे. निवडणूक काळात कोणाच्या केसाला जरी धक्का लागला तरी याद राखा. यावेळी भाषणात त्यांनी जातनिहाय सर्वेक्षण करून आरक्षण मर्यादा साठ पर्यंत वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. वडूज दहिवडी रस्ता दुरावस्था थांबवण्यासाठी खासदार आमदार दोघांचे निवेदन केंद्रीय रस्ते विकास मंत्र्यांना देणे, मायणी भागातील पाणी योजनेतून वगळलेल्या गावांचा समावेश, येरळवाडी फॉरेस्ट हद्द वगळणे, रयत शिक्षण संस्था अथवा शिवाजी विद्यापीठामार्फत अभ्यासिका करणं, नवीन म्हसवड एम I D C मध्ये गलाई उद्योगासाठी खास योजना आदी खासदार मोहिते पाटील यांनी भाष्य केलंय. प्रभाकर घारगे म्हणाले, सध्याचं सरकार शेतकरी विरोधातील सरकार आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून एका बाजूला लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला महागाई वाढवायची. महागाईनं सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. आमदार गोरे यांनी पंधरा वर्षात फक्त इव्हेंट केले. दोन हजार पासून उरमोडीचं पाणी येत आहे. पंधरा वर्षात त्यांनी नक्की काय केलं? शिक्षण आणि आरोग्यासंदर्भात काय काम केलं असा सवालही त्यांनी यावेळी केला. आमच्या काळात भैरवनाथ सभामंडप, स्मशानभूमी रोड, बाजार पटांगण कॉन्क्रिटीकरण आदी लोकोपयोगी कामे झाली. आता फक्त ठेकेदार ओरिएंटेड कामे करत आहेत. लाचारीचा शिक्का पुसून स्वाभिमान जोपासण्यासाठी आपणास बहुमतानं संधी द्यावी असं आवाहनही त्यांनी केलंय. सभेस निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे नेते रणजितभैया देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, नंदकुमार मोरे, अभयदादा जगताप, अशोकराव गोडसे, अनिल पवार, प्रतापराव गोडसे, विश्वासभाऊ काळे, चंद्रकांत काळे, शहाजीराजे, डॉक्टर संतोष गोडसे, डॉक्टर महेश माने, संदीप गोडसे, विजयराव शिंदे, विजय काळे, प्राध्यापक सदाशिव खाडे, शशिकला देशमुख, अर्जुन गोडसे, दौलत बरकडे, डॉक्टर महेश माने, राजेंद्र जगताप, डॉक्टर संतोष भोसले, सूर्यभान जाधव, दिलीपराव डोईफोडे, अभय देशमुख, डॉक्टर प्रियंका माने, शोभा वायदंडे, धनाजी दुबळे, सुनील नेटके आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. युवा नेते पृथ्वीराज गोडसे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर महेश गुरव यांनी आभार मानले.
धुळदेवच्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, जानेवारी महिन्यामध्ये मी, घारगे साहेब, देशमुख साहेब, आम्ही सगळी नेते मंडळी कलेक्टर ऑफिसला तुम्हाला सगळ्यांना घेऊन पहिली मीटिंग लावू आणि तुमच्यावर अन्याय होणार नाही, बळजबरीने तुमच्या जमिनी घेतल्या जाणार नाहीत, हे जी काळजी घ्यायची जबाबदारी आमची आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
उचला माती उचला असं नाही, चांगलं काम द्यायचं, चांगलं दाम द्यायचं, अशा पद्धतीचं काम राहील. एक मान खटावच्या बाबतीत जे इलेक्शनच्या बाबतीत कायम चित्र निर्माण झालेलं आहे, येत्या पाच दहा वर्षामध्ये माणसांनी वेगळ्या पद्धतीनं नाव मान खटावचं घेतलं पाहिजे. इथला मतदार वेगळ्या पद्धतीने वागतो, हे चित्र निर्माण करायचं आहे आम्हाला. आज जे बट्टा लावून ठेवलेला आहे ह्या लोकांनी तुमच्या सगळ्यांवरती, तो पुसून काढण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला काम करायचं आहे आणि खूप काम करायला लागणार आहे. आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आम काम करणार आहे. परवाची सभा झाल्यानंतर हा एम आय डी सीचा मुद्दा मांडल्यानंतर पवार साहेब मला आणि घारगे साहेबांना आणि देशमुख साहेबांना बोलले की आपण हे इलेक्शन झालं तो तुम्ही तिथला प्रश्न सोडवा धुळदेवचा, तो सोडवल्यानंतर एकदा एम आय डी सीची कामं चालू झाली की मी संबंधित उद्योगपतींशी बैठक लावतो, तुम्ही सगळी या आणि आपल्याला एखादा मोठा उद्योग कसा आणता येईल या दृष्टिकोनातून आपण काम करूया, असा पवार साहेबांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, आमच्या डोक्यात फक्त विकास आहे, शिक्षण आहे, गुंडगिरी नाही आणि पोलिसांचा आणि अधिकाऱ्यांचा वापर करून तर बिलकुल नाही. त्यांनी कायदा सुव्यवस्था पाळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मागं उभा राहू, परंतु चुकीच्या कामासाठी त्यांच्या मागं उभा राहणार नाही. आणि व-, वडूजकरांनी अनुभव घेतलाय, रणजित भाईंनी, तुम्ही सगळ्यांनी मला फोन लावला लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर रात्री साडेबारा वाजता सुद्धा आपण एस पींना बोललो आणि इथलं ऋतुराजचा पण फोन आला. आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहायचं, ठामपणाने भूमिका घेतली आणि ती शेवटपर्यंत राहील याची ग्वाही देतो. आणि अधिक वेळ घेत नाही, मला कुर्डवाडीला आणि माढ्याला जायचं आहे, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो आणि संधी मिळाली म्हणून आभारही मानतो की लोकसभा इलेक्शनला तुम्ही सगळ्यांनी मला एक लाख चोवीस हजार मतांनी निवडून दिलं आणि तुमचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवलं, तर मी शंभर टक्के तुमची योग्यरित्या सेवा करेन एवढंही सांगतो. आणि पत्रकारांसाठी सांगतो, अजून एक कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे की कराडवरून पंढरपूरला आपल्याला जर रेल्वे लाईन टाकता आली तर या भागातल्या सुद्धा लोकांचा चांगला होत असेल.
तीर्थक्षेत्र ते कोकण, म्हणजे खालचं पर्यटन, म्हणजे मनोरंजनाचं पर्यटन आणि इकडं देवाचं पर्यटन, प्लस आपल्या भागातलं जर खाली जे नवीन पोर्ट तयार होतील त्या पोर्टला आपल्या भागातला माल खाली जायला ट्रान्सपोर्टिंगला सोपं पडावं, हाही माझ्या डोक्यात विचार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता गेले गेल्या अधिवेशनाला पहिलं पत्र मी रेल्वे मंत्र्यांना देणार आहे आणि पाठपुरावा करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, दहिवडी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.